नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. शेतीला जाण्यासाठी मुख्यमंत्र्याकडे चक्क हेलिकॉप्टरची मागणी. सख्या भावाने रस्ता अडवला, एक वर्षापासून रास शेतात. रस्त्यासाठी दाद मागणाऱ्या शेतकऱ्याची महसूल अधिकारी यांच्याकडून अवहेलना. देवणी तालुक्यातील सय्यदपूर येथील शेतकरी बाबूराव बिरादार यांच्या शेताकडे जाणारा रस्ता सख्या भावानेच अडवल्यामुळे रस्ता मिळावा म्हणून एक वर्षापासून महसूल कार्यालयाकडे पायपीट करीत आहेत. तरीही त्यांना न्याय मिळत नसल्यामुळे रब्बी ज्वार व सोयाबीनची रास तशीच पडून आहे. रस्ता न मिळाल्यामुळे खरीप व रब्बीची पेरणीही झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांनी आता थेट मुख्यमंत्र्याकडे शेतामध्ये जाण्यासाठी चक्क हेलिकॉप्टरची मागणी केली आहे. बाबूराव बिरादार यांनी तहसील कार्यालय देवणी येथे रस्ता मिळवण्यासाठी रीतसर अर्ज दाखल केला. मंडळ अधिकारी व तलाठी यांनी जाय मोक्यावर जाऊन पंचनामा केला. हा पंचनामा ग्राह्य धरून 27 जून 2024 रोजी तहसीलदार देवणी यांनी रस्ता देण्याबाबत आदेश पारित केला. या आदेशाविरुद्ध त्यांच्या भावाने उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्याकडे अपील केले. हे अपील प्रलंबित असतानाच तहसीलदार देवणी यांनी 11 डिसेंबर 2024 रोजी रस्ता खुला करण्याबाबत मंडळाधिकारी वलांडी व रस्त्यासाठी चोख बंदोबस्त द्यावा म्हणून पोलीस निरीक्षक देवणी यांना आदेश काढले होते. मंडळाधिकारी यांनी 17 डिसेंबर 2024 रोजी रस्ता खुला करण्याबाबत एक आदेश काढून 26 डिसेंबर रोजी हा रस्ता खुला करण्याबाबत संबंधित शेतकऱ्यांना नोटीस बजावली. परंतु पोलीस बंदोबस्ताचे रक्कम भरण्यासाठी बाबूराव बिरादार व त्यांचे पुत्र पोलीस ठाण्यात गेले असता याबाबत उपविभागीय अधिकारी निलंगा यांची स्थगिती आहे म्हणून त्यांना कळवण्यात आले आणि महसूल विभागाचा सावळा गोंधळ उघड झाला. जर या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्याची स्थगिती असेल तर तहसीलदार यांनी रस्ता खुला करण्याचा आदेश कसा काढला? पोलीस निरीक्षकांना बंदोबस्त ठेवण्याबाबतचा आदेश कोणत्या नियमाआधारे दिला? याबाबतचे अनेक आरोप करीत शेताला जाण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मला शेतातील सोयाबीन, रब्बी ज्वारीची रास व पेरणीसाठी हेलिकॉप्टर उपलब्ध करून द्यावे, अन्यथा आम्हाला मरणाची परवानगी द्यावी, अशी मागणी त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
काही नाही आम्हाला हे का वाट देव आणि माझ्या लेकरा बाळाला ताप करलाल्यात लई. एकटं लेकरू हो का मारलं दोन तीन बाऱ्या, नुकसान होऊन गेली, सगळं वाटोळं होऊन गेलं.
2 वर्षाचं नुकसान झालं आमचं.
बैल नेऊन पेरल ते कष्ट करून पार वाटोळं होऊन गेलं माझं.
का खावा आम्ही? वाट नसल्यामुळे मग.
वाट नसल्यामुळं वाट देणार, वाटावर उभारलाल्यात मरता आम्ही राहत नाही बघा आता काहीच आमचं काही काही राहील नाही आमचं आता जगणं.
कोण अडवलं तुमची वाट?
भावानं, सख्या भावानं अडवला मालकाच्या.
गोवर्धन बिरादार, त्याचे दोन पोरं आहेत, दोन सुना आहेत. बालाजी आणि संतोष, दोन मुलावाने एका मारले दोन जीवाच्या बाईला, म्हणून आम्ही भिवून बसला का. जगावं का मरावं, कसं करावं, आम्हाला काहीच सुधारणा गेले बघा. सरळ आम्ही इथंच येणार आता.
कसं करावं आता आम्ही? आम्हाला दुनियाची परेशान झाली आहे. 2 वर्षापासून आमचं पीक बी गेलं, शेत बी पेराय नाही. लहान लहान लेकरं आहेत आमची, शिकायची आहेत, कुणी खायचे आहेत. आमच्याजवळ का आता कसलंच काहीच राहील नाही. आता का करावं? तर त्याच्यासाठी आम्हाला काहीतर पर्याय करून आम्हाला पेरणीसाठी ते रास करण्यासाठी पर्याय करा, नाहीतर एखादी हेलिकॉप्टर तर द्या आम्हाला, पलीकडं जाऊन पेरताव, रास बी आणताव. नाही तरी दोन्ही जर जमना गेलं तर तुमच्या समोर आम्ही तुमच्या ह्याच्यात येऊन आम्ही चक्क आता आत्महत्या करून सगळेच्या सगळे एक देखील राहणार नाही. का राहून का उपयोग आहे आमचा? का खावा आम्ही? आमचे आता ते 2 वर्षाचं गेलं सगळं उपवाशी बसला सगळे आम्ही, काही नाही.
काय नाही, आम्ही उगं.
2 वर्ष झालं काहीच नाही. त्याचा मोबदला तर द्या आम्हाला, खायला तर द्या, नाहीतर आम्ही मरतो. आमची तुमच्या ह्याच्यात येऊन, आमची दरबारात येऊन इलाज नाही. आता दुसरं काहीच नाही आम्हाला, हेच एवढाच पर्याय आहे.
माझ्या शेताला नसल्यामुळे मी तहसीलला हेलपाट्या मारलो, 10-12 हेलपाट्या तहसीलला मारलो, 10-12 डिप्टी उपविभागीय अधिकारी निलंगा आणि तिथं चकरा मारलो. हे सगळे शासकीय कर्मचारी इकडे तिकडे येऊन माझं शेतामध्ये पंचनामा मंडळ अधिकारी तहसीलदार साहेब यांनी पंचनामा केले. पंचनामा करून वहिवाटीचा रस्ता मंजुरी केली आणि ही पण एक मंजुरी केली. मला आदेश दिल्यानंतर मी देवणी तहसीलला जाऊन आणि एक पत्र मला दिले. पत्र दिल्यानंतर पोलीस स्टेशनला मंडळ अधिकारी साहेबांनी एक पत्र दिले. ते चलन भरण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात असताना आणि तिथून तहसीलच्या माणसाने म्हणले की मला म्हणले की मला माणसानं म्हणले आणि तुमच्या शेतावर स्टे पडला थकीती म्हणून मला हे केल्यामुळे ही आपले उपविभागीय अधिकाऱ्यांनी थकीत म्हणून एक नोटीस आणि माझं शेत त्यांनी पडले आणि पेरणी नाही काही नाही. 2 वर्ष झालं. सोयाबीनची रास, जुंधळ्याची रास तशीच जागेवर सडून गेली सर. आणि हो का हे गवतानं आणि ही शेतावर कोणी हो का हे असं रस्ता आहे. <clears throat> रस्ता अडवते आमची सख्खी चुलते आहे वडिलाची भाऊ. हां.
अंजली परशुराम बिरादार, राहणार सैदपूर, तालुका देवणी, जिल्हा लातूर, पोस्ट कवटाळ. का खाऊ सर आम्ही? माझं लेकरू 12वीला आहे, एक बारकं लेकरू आहे, एक 3 महिन्याचं गरोदर होती तर मी पोटात मला वाट अडवून मारले मारले म्हणून केस केलो तिथं पोलीस ठाण्यात. लातूरला जा दिवणीला जा म्हणलं की वलंडला जा, वलंडला जा म्हणलं की दिवणीला जा, असं आम्हाला एरजऱ्या करून त्या पोलिसावाने का खाली की त्यांचं हो का असं करून आम्हाला घरी पाठवून दिले. दिले तर दिले म्हणून हे देतो हे देतो म्हणून आम्हाला तवा ही करून मिटवून घेतलं. मारून हे का आता शेताकडे जातो ना, असं आम्ही शेताकडे गेलो म्हणलं की हो का असं गाड्या घेऊन दन पळत येऊन आम्हाला मारण्याचा संभव आहे सर. आम्हाला सरकारने का आहे ते न्याय आम्हाला देवं नसतं आम्ही
नुकसान झाले.
माझं 2 वर्षाचं नुकसान झाले सर माझं तिथं. ती पेरणी म्हणून ती रास करू दिली म्हणून आम्ही ही पेराय नाही आता या वर्षीचं ते आता पेरणी वाट नाही तिथं, काहीच नाही आम्हाला सर.
पेराय बी वाट नाही.
आम्हाला तुम्ही न्याय द्या, नाहीतर विष पिऊन आम्ही तिथं मरताव, तुमच्या दरबारातून मरताव सर आम्ही.
विष.
ह्याला जबाबदार सरकार असेल बघा साहेब आता. सरकारच जबाबदार आता, आम्हाला कुणीच नाही आता. आम्ही सर तिथं येऊनच मरणार विष पिऊन आता आम्ही. हां, ह्याला जबाबदार सरकार साहेब.